ओबीसी आरक्षण धोक्यात आल्याच्या भीतीनं लातूरच्या वांगदरीत भरत कराड या तरुणानं आत्महत्या केली होती. त्याच गावामध्ये आजपासून ओबीसी बांधवांचं साखळी उपोषण सुरू झालंय. ओबीसी आरक्षणात मराठ्यांचा समावेश करू नये, बोगस कुणबी प्रमाणपत्र रद्द करा, अशा दोन मा- मागण्या या तरुणांनी केल्या आहेत. तर हे साखळी उपोषण सुरू झालंय. उपोषणकर्त्यांसोबत संवाद साधलाय जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी, पाहूयात.
आजपासून हे जे साखळी उपोषण सुरू झालेलं आहे, काय नेमक्या मागण्या घेऊन तुम्ही हे सगळं साखळी उपोषण करतायत आणि किती दिवस पुढे सुरू असणार आहे?
आमची शासनाला पहिली मागणी एकच आहे की हैदराबाद गॅजेट रद्द करावा. दुसरी मागणी आहे की ओबीसी मध्ये दुसऱ्या समाजाला आरक्षण देऊ नये आणि जोपर्यंत आम्ही आमचा जे माणूस गेलेला आहे भारत कराड याच्या घरच्यांना जोपर्यंत शासनाची मदत होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण पुढे असंच सुरू ठेवणार आहे.
आता सध्या किती लोक उपोषणाला बसलेली आहेत आणि पुढची या सगळ्या उपोषणाच्या दरम्यानची नंतरची दिशा काय असणार आहे?
आता सध्या बारा लोक बसलेले आहेत साखळी उपोषणाला आणि ह्यानंतर साखळी उपोषणाचं रूपांतर आणखी जास्त लोक याच्यामध्ये सामील होतील आणि आमच्या आसपासच्या सर्व म्हणजे जे गाव आहेत जिथं ओबीसी समाज आहे त्यांचे सुद्धा मला निरोप आलेला आहे की आम्ही सुद्धा या साखळी उपोषणाला इथं बसण्यासाठी येणार आहोत. आणि पुढील शासनानं जोपर्यंत भरत कराड यांना आर्थिक मदत जाहीर करीत नाहीत तोपर्यंत हे साखळी उपोषण चालू राहील आणि ह्या साखळी उपोषणाचं रूपांतर पुढे आम्ही नंतर जिल्ह्या जिल्हाभरामध्ये उपोषण करण्यासाठी सांगणार आहोत.
ज्या पद्धतीनं संभ्रम निर्माण केला जातोय किंवा होतोय या सगळ्यांवरती आता या ठिकाणी लातूरच्या वांगदरीमधून आता साखळी उपोषणाच्या माध्यमातून सुद्धा एल्गार पुकारला जातोय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या विविध भागातून ओबीसी नेते या ठिकाणी येणार असल्याचं सुद्धा सांगितलं जाते. परंतु शासन नेमकं या संदर्भातली कोणती आपली भूमिका स्पष्ट करते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं होणार आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, वांगदरी, लातूर.